आता मला आचारसंहिता असल्यामुळे मी ते चार नावं घेऊ शकत नाही तुम्ही मला माईक खाली सोडून भेटले तर मी तुम्हाला सांगू शकतो चार मना रुग्ण त्याच्यापैकी एक राहुल गांधी ते शंभर टक्के आहे उरलेली तीन नावं मी तुम्हाला नंतर सांगेन घाबरणं म्हणजे कशामुळे घाबरतात की त्यांना हे कळालेलं आहे हे मी मान्य करतो की ते घाबरून येत आहेत कारण की त्यांना माहिती आहे की ते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचा झंझाबाद इतका आहे की ते कोणीही दुसऱ्या चिन्हात टिकू शकत नाहीत तर त्यांना पळेची भीती आहे या भीतीमुळे येत आहेत दुसरी कुठली भीती कसं कारण का नाही आढावा बैठक झाली जिल्ह्याच्या मतदारसंघाची जे इच्छुक होते ते उपस्थित होते म्हणजे आज कसं एकंदरीत वातावरण दिसलं म्हणजे आपण उमेदवार आहोत सगळं पक्ष संघटन म्हणून आपल्या पाठीशी नाही भारतीय जनता पार्टीचा एक अलिखित नियम आहे आम्ही सगळे मोदीजींसाठी आहोत इथं कोण मोठा कोण लहान कोण उमेदवार कोण उमेदवार नाही हा विषयच नसतो हे पहिल्या दिवसापासून म्हणतोय उमेदवारी मला नसती मिळाली समजा एखाद्या व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला मिळाली असती संघटनेसाठी तर मी त्याच भाषण केलं असतं आज संघटनेसाठी आम्ही सगळे एक आहोत आमच्या पूर्ण प्रणालीमध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण पूर्ण ताकदीने काम करू आणि जो उत्साह आज मला पाहायला मिळाला तो उत्साह एका वेगळ्या लेवलचा होता आणि याच्यातून निकाल काय लागेल हे सिद्ध झालेलं आहे उमेदवारी नाही मी उमेदवार उद्या जरी आला परवा जरी आला आणि तेरावा जरी आला ना निकाल बदलणार आहे ना खासदार बदलणार आहे ना प्रधानमंत्री बदलणार आहे त्यामुळं आम्ही सगळेजण आमच्या जर निवडून येण्याचा निकष हा विकास असेल तर ना प्रधानमंत्री हलतील ना खासदार हलेल हे तुम्हाला स्पष्ट काल उद्धव ठाकरे नाही मग आता त्यांच्या अगोदर जागा वाटप निश्चित करा म्हणा भाषण कमी करा आणि अगोदर कोण कोण उभं राहते ते महाराष्ट्राच्या जनतेला सांगा मोदींच्या झंझावादापुढे ना यांच्या जागा ठरतायत ना जागा वाटप होतोय ना उमेदवार निश्चित होत आहेत अगोदर त्यांनी त्यासाठी वेळ द्यावा आणि मग मग भाषण करा नंतर आता काही लोक भाषण ऐकायला मोकळी ऐकतील सगळ्यांची तेव्हा उत्तर शिर्डीची जागा असं म्हणतात नाही नाही जागा वाटपावर बोलणं तुम्ही मी मोठा नाही माझं नाव आलं मी आता माझ्या प्रचाराला सुरुवात केली बाकीचे नाव येतील तेव्हा हो त्यांच्यावर बोले चला थँक्यू राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका